मित्रांनो, आता या चार पासून बोनी झालेली आहे. चार मध्ये बघा, एक आला होता चुकून सोजतचा आला होता, येत नाही सोजतचा, पण सोजतचा आला. त्याच्यावरती लय लोकांच्या नजरा होता, पण आता यांनी अगोदर येऊन बांधून घेतला. हे बघा, सोजतमध्ये फुल गुलाबी स्किन मध्ये आला होता बघा, ओरिजिनल आहे. त्याच्यानंतर हा एक कोटा बांधला, एक शिरोही बांधला आणि एक गुजरी बांधला. चार प्रकारचे चार जाती त्यांनी बांधलेल्या आहेत. दादा, कुठलं गाव?
हिंदू आठे.
इंदुबा हट्टे. बरं, आता कसे घेतले? जे भाव घेतला तोच सांगा.
ते 27,200 मध्ये चार घेतले.
27,200ला चार. मित्रांनो, 27,200ला चार म्हणजे 6,800 प्रमाणे त्यांनी बच्चे घेतलेले आहेत. हे एक आहे, हे एक आहे. आता बच्चे भुके आहेत, तिथं काय गुळाचं पाणी वगैरे पाजून काय दाखवत नाही आपण. सगळे कस्टमर इथं समोर तुम्ही बघू शकता. बघा, कुठल्याही प्रकारे इथं कशी फसवणूक वगैरे होत नाही. आता हे दादा इथं आलेले आहेत, आपण सगळ्यांनाच अनुभव विचारू, काही टेन्शन नाही. इथं काय राजस्थान सारखं नाही. हा हा, तुम्हाला फोटो घ्या, दोन्हीच नाही घ्या तुम्हाला. भाऊ, सौदा व्यवस्थित झाला? कुठल्याही प्रकारचे काही फसवणूक वगैरे काही विषय? बरोबर. मित्रांनो, आता बघा, त्यांना जे आवडले त्यांना असे बांधून दिलेले आहेत. आता हे दादा इथून यांचा सौदा करू आपण आता. तुमचं नाव सांगा.
संजय विमल थोरात.
संजय अभिमान थोरात.
अभिमान.
गाव हट्टी, इंदू हट्टी.
आट्टी.
हा, बरं.
इंदाज.
मित्रांनो, बघा, आता हे तीन बच्चे 7,300 प्रमाणे दिलेले आहेत. हे बघा. दादा, कुठलं गाव तुमचं?
जळकू.
जळकू. कुठं आलं?
हे जोडक्याजवळ, मालेगाव तालुक्यात.
बरं, आता कसे घेतले? जो दाम घेता तोच सांगा.
7,300 प्रमाणे.
7,300 प्रमाणे. तुमचं नाव?
डॉक्टर सरडा.
डॉक्टर हो, बरं.
डॉक्टर आहे मी.
व्हायटॅनिटीज का मग?
नाही, ह्युमन वेटरनरी माझा मुलगा आहे.
अच्छा. मित्रांनो बघा, 7,300 प्रमाणे घेतलेले. आता हेच बच्चे मित्रांनो 5च्या पट्टीमध्ये होते, तर 6,800ला पण द्यायला तयार होते. पण मग कसं असतात, पट्टीमध्ये वेगळा असतो सौदा. त्याच्यानंतर अजून परत यांनी सोडल्यानंतर हे चालले होते दादा, यांनी सोडल्यानंतर परत एक जणांनी 10च्या पट्टीमध्ये, तुम्हाला ती पट्टी पण दाखवतो, त्याच्यामध्ये बांधलं होतं. त्यांना परत कमी झाले असते, पण पट्टीमध्ये फरक पडतो. पट्टीमध्ये हलके भारी सगळे मिक्स होतात. आता झाले 7,300 प्रमाणे. मित्रांनो, आता हे बघा, हे बच्च्यांचे सौदा झालेलं आहे.
17.5 देते या ना.
हे बघा, आता हे दादा एक घेणारे आहेत, त्यांनी पण पट्टी तिकडे बांधलेली आहे. आता हे यांच्याशी विचारताय काय भाव आहे असं.
काय 500 वाढीस घेतोय. पैसा.
जसं जे भाव सांगा ते सांगा आता.
6,500 सांगा.
हां, 6,500.
6,500. आता जाऊ आकाश भवनात मान राहिला का?
आकाश भावना मान नाही.
मित्रांनो, 6,000.
तुम्ही खोटं बोलताय, खरं मला जाऊ द्या.
नाही या
हां, 2 मिनटं. हॅलो, कुठे गेला? हां,
अहो ही लागा ना, तुम्ही सांगा ना, 17.5 सांगा ना ते.
हे घेणारे आहेत. दादा, गावाचं नाव सांगा.
तुमच्या नाव का उशा नाव?
गावाचं नाव सांगा.
ककराळ.
ककराडा, तालुका मालेगाव.
मालेगाव.
कसे घेतल्या ते तुम्ही?
6.5 प्रमाणे.
6.5 प्रमाणे. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब हरी दासनूर, कंकराळ.
भाऊसाहेब हरी.
दासनूर.
हां, ककराडचे. मित्रांनो बघा, 6.5 प्रमाणे घेतलं. ते बच्चा काढा, ते तुमचं नाही, ते साईडला काढा एक. हे बघा, 6.5 प्रमाणे घेतलेले आहेत.
हॅलो.
याच्यात बघा, हे एकदम ओरिजिनल जातीचे बच्चे आलेले आहे क्वालिटीचं.
अहो मी काय म्हणालो, तुम्ही शेजारीच येत डायरेक्ट हिला तुम्ही 7.5.
हे बघा. हां, तुम्ही कसे घेतले?
5200.
5200ने, बरोबर.
एक बोधगाव.
तुमचं गाव? बोधगाव. मित्रांनो, 5200 प्रमाणे एक अशी हे 10,400ला दोन चालले. तुमचं नाव?
राजेंद्र यादव पाटील.
चालेल, ठीक. दादा, कुठलं गाव?
बिरडाणे.
हां?
बिरडाणे.
बीड तालुका?
धुळे.
धुळे. कसे घेतले? 7000 प्रमाणे. बघू द्या बच्चे दादा, पाला साईडला काढा. मित्रांनो, तीन बच्चे घेतले 7000 प्रमाणे.
खाव आले बघा डेंजर आहे. आपण गावरान कसं उडत चालू.
साईडला करा. तुमचं नाव?
सचिन जगन्नाथ पाटील.
सचिन जगन्नाथ पाटील. ठीक. मित्रांनो, यांनी अगोदर हे 10 घेतले होते. हे कसे घेतले तुम्ही? 6.5 घेतले होते ना? हां. त्याच्यानंतर परत हे त्यांनी 10 घेतले. हा कसा असतो आता बघा, यांनी 20 घेतले, घेऊन टाकले टोटल डायरेक्ट. हे घेतले 6800 प्रमाणे. हां, 6800 परत घेतले तुम्ही. हां, 20 घेतले टोटल. 20, 20 का 21 झाले आता? 21 झाले, 21 बच्चे झाले. याच्यात 11 आहे. हां, ठीक ठीक. आता हे दादा भुसावळवरून आले होते.
छोड़ना मत पहली बात समझता नहीं.
हे बघा, हे दोन आणि इकडे तीन, हे एक आणि हे एक असे सोड ना.
हाँ, एक भी बकरा मत छोड़ो, उनका जो हाथ नहीं हुई देंगे.
एक, दोन, तीन, चार, पाच. दादा, गाव का नाव?
भुसावल.
भुसावळ. कसे घेतले आता हे?
कैसे लिए बोलो तो?
क्या दाम से लिए? जो जो दाम से हो.
पूरे 22 में गए.
पूरे 22 में गए, पाँच के पाँच. बरोबर. आपका नाम?
सुदेश नरवाड़े.
सुदेश नरवाडे. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, 22मध्ये आता हे किती? पाच येते.
हा, पाच.
एक चार आणि इकडे हे पाच आहे. जाऊ दे.
रस्ते बांधले का रस्ते लायला ना.
दादा वो कैसे हुआ जान दो या और छुट जाएगा, तुम बोलेंगे ये करे नो करे अदला बदली.
चालले पाच. मित्रांनो, आज गाडी आली पण होळीची थोडी कर असल्या कारणाने तिकडे पण माल म्हणजे आठवडाभर कर चालते. म्हणजे कालची जी रंगपंचमी होती तर रंगपंचमीमुळे तिकडे देखील ती बाजार थोडा टाईट होता, एक आठवडा बाजार टाईट असतो. तर आज जो माल आला तर हा माल खूप म्हणजे 125 नग फक्त गाडीमध्ये आले होते. आणि नेमकं आज असं झालं, कस्टमर खूप आलं, तर हा विषय झाला. तरी मित्रांनो, हे बघा, असते क्वालिटी असं नाही आहे, पण मग लोकांचं कसं असतं माहिती का, वरचा माल फुटला, वरचा माल फुटला असून जातं. आता हा माल आहे समजा, हा माल जर आता कोणी आलं, जर आपण सांगितलंच नाही की वरचा माल फुटला आहे, तर कोणी म्हणणार नाही की वरचा माल फुटला असं. पण नजर असते आपली ज्याची त्याची. ह्याच्यात अजून मित्रांनो भरपूर नग निघतील. 50-55च्या वरती नग विकले गेलेले आहेत 120 पैकी मित्रांनो. हे बघा, क्वालिटी अजून आहे बऱ्यापैकी. इरफान, अ इरफान, इरफान. तर मित्रांनो, हा बघा, गुजरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल राजस्थानी ब्रीड, तुम्ही बघू शकता.
इसमें है कुछ कुछ क्वालिटी अभी.
अभी ये पट्टी क्या रेंज की पट्टी आएंगी?
ये पट्टी ऐसा पकड़ लो, 7,000 की रेंज की.
7,000 की रेंज की पट्टी.
पट्टी लिए तो.
पट्टी लिए तो.
अरे एक एक दो पसंद करे तो 7 के ऊपर ही देना पड़ेगा.
7 के ऊपर देना पड़ेगा. मित्रांनो, कितना किलो बैठेगा ये फिर भी?
फिर भी इसका जिंदा जिंदा वजन क्या?
हाँ.
15 से 17 के बीच.
15 से 17 का जिंदा वजन, ठीक है. और ये अपनी आएगी 5.5, 5 की?
ये पट्टी अपनी वही 5,000 वाली.
5,000 की आ जाएंगे ना?
हाँ, 10-12 किलो
मित्रांनो, ही जर 15ची 20ची पट्टी घेतली तर तुम्हाला 5,000 प्रमाणे ही पट्टी भेटून जाईल.
10-12 किलो वजन रहेगा.
अच्छा, 10-12 किलोचं वजन राहील.
अभी आप
हे बघा, हे पण प्युअर शिरोहीमध्ये हा.
अपने का आज कोटा के भी बकरे आए थे बड़े बड़े.
कोटा के भी आए थे ना आज, बहुत आए थे कोटा के ना?
अभी छः छः ना गए बचे.
हे छे ना का? आज पाटा कमाई ना मित्रांनो, आज पाटा कमी आलं होतं. हे बघा, अजमेरीमध्ये बघा, हा अजमेरीमध्ये बघा, हे बघा, कोटामध्ये दाखवतोय.
क्या बोलेंगे, ये क्या ये तुम्हारा
देखो.
हे बघा, बरोबर. मित्रांनो, इथं कसं असतं माहिती का, खूप कस्टमर असतात. आता मी कस्टमर करत होतो, सौदे वगैरे चालू होते, म्हणून मी शूट काय केलं नाही ते. पण ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांचं त्यांचं मी तुम्हाला दाखवलं आहे. पण जर सौद्याच्या दरम्यान थोडी धांदल होऊन जाते. तुम्ही जे बच्चे काढून ठेवलेले आहेत ते बच्च्यांपाशी तुम्ही थांबा, ते बच्चांचं पूर्ण सौदा करा. बऱ्याचदा कसं असतं, समजा तुम्ही चांगली क्वालिटी काढली, ती क्वालिटी दुसऱ्याला पण आवडत असते. मग तो दुसरा व्यक्ती काय करतो, व्यापाऱ्याला सांगून देतो की आपण या दामात याच्या पण पासून घेऊ बुवा असं, पण डबल सौदा होतो. त्याच्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट जर चांगली क्वालिटी आवडली तर तिथं सौदा 500साठी मोडू नका. हे बघा.
ये अपनी 5,000 वाली पट्टी, 10-12 किलो वजन आएगा.
10-12 किलो वजन येईल, 5,000 वाली पट्टी का? हे बघा.
एक ही पट्टी के.
ही एक पट्टी घेतो ना. हे बघा मित्रांनो, ही 5,000ची पट्टी. थोडं झूम आउट करतो, लक्षात येईल. 10-12 किलोचे, 10-12 किलोचे. हे बघा, ये काय में आता बंद करने वाला है थोड़ा?
ये गुजरी में.
ये गुजरी में है इधर का? ये अलग नस्ल में आया थोड़ा कलर में.
ये पचवारा में.
पचवारा.
में कोटा.
पचवारा में कोटा है, झालर वाला है नीचे.
जाला.
हाँ, हे बघा मित्रांनो.
ये अपनी 57 वाली पट्टी.
ही 5700 वाली पट्टी. मित्रांनो, ही 5,700 वाली पट्टी.
ये अपने 14-15 किलो का वजन है.
14-15 किलो का है.
13-14.
और ये जो बारीक पट्टी दिख रही है, एकदम बारीक, ये क्या पट्टी से?
ये अपनी 3,000 वाली पट्टी.
ये 3,000 वाली पट्टी.
वो तो अपन बोली नहीं.
अपन बोलते ही नहीं, अपन दिखाते नहीं हो, क्या है?
कस्टमर आ रहे तो जो अपन ने पाँच का बताई क्या?
वो तीन का पकड़ दे.
वाला पकड़ ली.
हा बघा मित्रांनो, हा पाचवाला आहे. हे बघा, दोघांमध्ये तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे पाचवाला आणि तीनवाला बघा.
ये
तुम्हाला आता कसं हाँ, मोबाईल में एक सारखे दिख रहे हो.
मोबाइल में तो सरीके दिख रहे हैं.
हे बघा.
फर्क बहुत है, तुम देख रहे हो.
हाँ, फरक है सामने. हे भी तीन वाला मित्रांनो.
ये पाँच वाला इसका.
ये इधर का पाच वाला.
बताई नहीं.
हे तीन वाले आपण दाखवत नाही तीन वाले, उगाच काय ते इथं आलं कस्टमर तेच मागत असतात म्हणून. आणि कसं असतं मित्रांनो, थोडा वाढवा जर डोक्यात ठेवून आले तुम्ही तर समजा तुम्हाला जर वस्तू आवडली, तुम्ही दाम लावून चालत असाल. आणि समजा माझं तर एकच सांगणार सगळ्यांना, तुम्ही बाईकने या, लागलं तर इथून गाडी करून घ्या. कसं असतं मित्रांनो, आता या बच्च्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दिसतंय नाही दिसतंय सांगता येत नाही. समोर आल्यावरती दाम आता यांना पुरलं तर तुम्हाला भेटेल, नाही पुरलं तर नाही भेटणार, असा विषय असतो. तुम्हाला पुरलं तुम्ही घेणार, नाही पुरलं तुम्ही नाही घेणार. म्हणून बाईकवर या.
हे बघा, ही रेंज 5500 वाली.
5500 वाली है.
हे बघा, आज किती 125 नगते क्या?
130 नग है.
130 नगते क्या?
आज माल कम है और गिरेक ज्यादा है.
गिराक ज़्यादा है आज.
जब माल ज्यादा रहता है, जब गिरेक कम आता.
गिराक कम होता है. हाँ, होता है अभी क्या. हे बघा, ही थोडी मोठी पट्टी राहील मित्रांनो.
ये देखो, ये अपनी 7000 वाली पट्टी, 7000.
हां, 7000 वाली पट्टी बघा, ही 7 वाली पट्टी तुम्हाला बघायला भेटेल. बघा, लांबा बोकड कवडा बघा आणि जातीमध्ये
जो अपन ने 3000 का बच्चा बताया, उसका जिंदा वजन 5-6 किलो है ना.
बघा.
पब्लिक को बोलो, जो 3000 वाला उसका वजन जास्ती जास्ती 5-6 किलो है बोलो.
5-6 किलो आहे का?
वो आ रहे और 10 किलो का पकड़ेंगे नहीं तो.
हा, सही. हे बघा मित्रांनो, तुम्ही जेवढी पट्टी घेतली, पट्टीमध्ये कसं असतात, हलके भारी सगळे असतात, तर पट्टीमध्ये सोयीस्कर रेट लावता येतो. 2-4ला रेट वाढून जातो, हे लक्षात ठेवा. आपण हा जो रेट सांगतोय हा पट्टीचा रेट सांगतोय.
गुजरी,
10ची पट्टी, 20ची पट्टी, 25-30ची पट्टी, ही 6000 वाली पट्टी.
ये 6000 वाली पट्टी है
हा, 1-2ला रेट वाढतो.
गुजरी.
गुजरीमध्ये 6000 वाली पट्टी आहे. ओ बच्चा तो उधर जा रहा.
बेटा बोला पलटा. अरे आगा भी क्या इसके 10 को दिए, 10 उसको दिए, 31.
हे बघा, थोडा सोजतमध्ये क्रॉस या
35.
तो कोटामध्ये तिकडचा.
और उसका दूसरा चार दिए, एक दिए, उसके बाद फिर आता उसने तीन दिए.
बच्चे आज बऱ्यापैकी आवरले गेलेले आहेत.